नमस्कार, काय नाव, गाव?
नमस्कार. मंगेश कडू, विष्णोरा.
बरं, आता किती एकर बगीचा आहे आपला सर?
हा, साडेचार.
आंब्या घेतलेला आहे.
आंब्याचे
आणि डे फ्रेशला कधीपासून जुळले तुम्ही?
कमीत कमी आता दोन वर्ष होते.
दोन वर्ष होत.
हा.
बरं, याचा वापर सुरुवातीपासून ड्रिपनी आणि वरून पण चालू आहे?
नाही, बगीच्याला वरून केला, माती पिकाला केला.
वरून केलं, ड्रिपनी केलं. बरं, काय परिणाम वाटले तुम्हाला?
मला हे मारल्यानंतर पिकाची ग्रीननेसपणा
हा
आणि माला चकाकी असे दोन तीन प्रकारचे याच्यामध्ये रिझल्ट वाटले.
हा आता पूर्ण झाडं तुमचे आलेले आहे
हो.
आणि बगीचा एक नंबरचा दिसतच आहे.
हां हां
तुमची कामगती पण चांगली आहे आणि त्याचेच हे परिणाम पण आहे, बरोबर आहे.
हां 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 हां.
आणि त्याची थोडीफार तरी जोड तुम्हाला डेप्रेशनं मिळाली असं जाणवते?
पन्नास टक्क्याच्या वर.
पन्नास टक्क्याच्या.
हां
चला, आणि समाधान वाटलं. आज माल पण या माल पण चांगला आहे आपल्या इथे सर्व. आता थोडा वेळ झाला आपल्याला यायला, तरी सुद्धा माल चांगला आहे, झाडं चांगले आहे, पत्ती चांगली आहे, हां, आणि सुंदर प्लॉट बसलेला आहे.
हां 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 हां. सर्वात महत्वाचं म्हटलं तर जमीनमधून जो किंवा बाहेरून म्हटलं तर जो याच्यात घटक आहे कार्बन घ्यायचा, हा विशेष घटक आहे याच्यात.
हां, बरोबर. हां, ते झाडावर दिसत आहे आपल्याला, बरोबर.
हां हां हां
म्हणजे पत्ती जाड, रुंद, ह्या साऱ्या गोष्टी
हां हां.
जी हे सॉईल जी आहे हे एकदम खूप भारीची सॉईल.
तुम्हाला जाणवत. हां, आणि एवढ्या काळीच्या जम तुमची पूर्ण काळीची जमीन आहे आणि असे.
काळीची जमीन आसपास बगीचा म्हटलं उन्हाळ्यापासून जर पाणी जरी दिलं नाही तरी बगीचा एक वर्ष त्रास टिकून नाही, अशी क्वालिटी आमच्या भागात.
हां, अच्छा अच्छा, बरं बरं. आता किती स्प्रे झाले तुमचे?
पण ह्या बगीच्यात मला असं वाटते का मी याच्यात पहिले मागच्या वर्षी मारले दोन स्प्रे, पण आता या वर्षी तीन का चार स्प्रे झाले.
हां, चार स्प्रे झाले. आता तुम्हाला जाणवायला लागलं, कंटिन्यू केलं तुम्ही.
हा, जी मागच्या वर्षी फूट निघाली, मागच्या वर्षी जी फूट निघाली तर ते समजा मारलं नव्हतं आपण, फूट लागलं, काही बाग फुटला काही राहिला, पण या वर्षी पूर्ण बगीच्यात फूट निघताली
चालेल. हां हां, अच्छा, हां, म्हणजे हे परिणाम तुम्हाला जाणवला.
असं वाटून राहिलं मला. हा,
अच्छा अच्छा अच्छा, चालेल, धन्यवाद. आणि ठाकरे साहेब तुमच्याकडे येत असतात
ठाकरे साहेब माझं तीन वर्षापासून रिलेशन आहे,
रिलेशन? अच्छा अच्छा, आणि मार्गदर्शन पण आहे.
मार्गदर्शन.
हां हां हां, चालेल, धन्यवाद.